नमस्कार. आता जानकी आणि सुमित्रामध्ये जोरदार भांडण सुरू असतं. ते बघून मात्र सगळ्यांनाच खूप बरं वाटत असतं. सारंग, ऐश्वर्या आणि आजीला बरं वाटत असतं की असंच झालं पाहिजे. आता जानकी ही सुमित्राच्या मागे मागे जाते, पण सुमित्रा रूममध्ये जाऊन दरवाजा लावून घेते. आता जानकी बाहेरून दरवाजा वाजवत असते, पण सुमित्रा काही दरवाजा उघडत नाही. तेव्हा ऋषिकेश, नाना सर्वच जण येऊन दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतात, वाजवत असतात, पण सुमित्रा काही दरवाजा उघडत नाही. तर आता ऋषिकेश रूममध्ये येतो आणि जानकीसुद्धा. जानकी म्हणते, ऋषिकेश आत्ताच्या आत्ता त्या बाईला तुम्ही घराबाहेर काढा, तिच्यामुळे आपल्या घरात खूप प्रॉब्लेम्स होत आहेत. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मी कसा बाहेर काढू, कोणत्या अधिकाराने, माझ्याकडे तर एक पण पुरावा नाही आहे. तेव्हा लगेच जानकी म्हणते, पण आपल्या सुमित्रा आईंना त्रास होतोय ते दिसत नाही का तुम्हाला? ऋषिकेश म्हणतो, दिसतोय, पण मी काय करू, कसा त्यांना हात लावून त्यांना घराबाहेर काढू? तर इकडे आता ऐश्वर्या, ऋषिकेश आणि आजी बोलत असतात, रूममध्ये असतात त्यांच्या. ऋषिकेश म्हणते, वा वा काय मजा येते, पिक्चर बघायला ना खूप भारी मजा येते, हो ना सारंग? सारंग म्हणतो, हो ना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, असंच झालं पाहिजे, दोघींमध्ये एवढी भांडणं झाली पाहिजेत एवढी की स्वतः सुमित्रा रणदिवेने जानकी रणदिवेला घराच्या बाहेर काढलं पाहिजे, एवढी दोघींमध्ये भांडणं झाली पाहिजेत. मग त्या सुमित्रा रणदिवेला घराबाहेर काढायला मी तयारच आहे. आता असं म्हणतात सारंगला राग येतो. सारंग ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या आईबद्दल असं म्हणण्याची, तुम्ही माझ्या आईला घराबाहेर काढणार आहात? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही हो, तुमच्या आईला मी कसं घराबाहेर काढेन? तेव्हा सारंग म्हणतो, आत्ता म्हणालात ना तुम्ही. ऐश्वर्या परत एकदा सारंगला मूर्ख बनवते आणि आजीला सुद्धा. आजी आणि सारंगला ऐश्वर्याचं काय चाललंय हे नक्की कळतच नसतं. दोघंही परत एकदा मूर्ख बनतात. तर इकडे आता जानकी ही ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश काहीतरी करा प्लीज, काहीतरी करा हो, पण त्या बाईला घराबाहेर काढा, नाहीतर आपल्या घरात ही अशीच भांडणं होत राहणार. सुमित्रा आई सारख्या त्यांना असंच वाईट वाटत राहणार आणि त्या स्वतःला त्रास करून घेत राहणार. कोणती बाई अशी आपली सवत ठेवून घेईल आणि उद्या दुसरी कोणती बाई येईल आणि म्हणेल मी पार्वती आहे. अशा किती बायकांना आपण घरात ठेवणार आहोत? ऋषिकेश, आपल्याकडे पुरावा नाही आहे, तुम्ही तिला घराबाहेर काढा. तेवढ्यात तिथे नाना येतात. नाना म्हणतात, हो ऋषिकेश, जानकी बरोबर बोलते. अरे सुमित्रा स्वतःला खूपच त्रास करून घेते. हे बघ, अजून दरवाजा उघडला नाही, मी बाहेरच हॉलमध्ये बसून आहे, काय करायचं ते समजत नाही आहे. या बाईला आपण घराबाहेर कसं काढायचं? पुरावे तर तिच्या बाजूनेच साथ देत आहेत. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तेच ना नाना, मला सुद्धा कळत नाही आहे. जानकी म्हणते, नाना ऋषिकेश, कोणीतरी आपल्याला नक्कीच त्रास देत आहे, हा कुणाचा तरी डाव आहे. आपल्या नात्यांमध्ये कटुता यावी, आपली नाती तुटावी म्हणूनच हे कोणतरी करतंय असं मला आता 100% वाटतंय. पण कोण ते आता मला सांगू शकत नाही, पण कोणीतरी आहे जो आपल्याला त्रास देतोय. तर आता जानकी हे सगळं शोधून काढेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.